नाही बोलतो.
सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. कपडे बघू शकतात कालचेच, कारण की उठलो आणि डायरेक्ट निघलो. कुठं आलो माहिती का आता? बाहेरशी दाखवतो, बाहेरशी दाखवतो.
काही नाथ संप्रदायातील एक नाथ म्हणजे गोरक्षगड.
कुठं आलो त्या सांग.
गोरक्षगडावरती आलोय. सो गाईज चला पुढची जर्नी आता स्टार्ट करू गोरक्षगडावरती जायची.
गाईज आता इथं आलो गोरक्षगडावर. तर चला जाऊया पुढं आणि दाखवतो आता तुम्हाला दर्शन कसं होतं आपलं ते. गाईज आता इथं वरती आलो आणि गाईडला इथं खाली. गाईज एक मिनिट थांब, एक मिनिट. तो विषय असा आला, रात्री झोपलो तिकडं. कुठं झोपलो माहिती का? रांजणगावला झोपलो. मग भाई सकाळी लवकर निघलो, पाच वाजता काहीतरी, पाच साडेपाच वाजता. कारण की इकडे यायचं होतं अजून किती माहिती का, अजून दीडशे किलोमीटर होतं आम्हाला यायला. तर उठलो, आंघोळ बिंघोळ काय ना केली भाई. आता इथं रूम घ्याव, म्हणजे आता इथं पहिले दर्शन आल्यावरती ते रूम घ्याव, म्हणजे दर्शन करू. अरे इथं दर्शन करू, मग रूम घ्याव, मग जरा तिथं आराम करू, मग लगेच चार पाच ठिकाणी अजून पाया पडतायत तर जाऊ. तर आता डायरेक्ट सकाळी उठलो आणि इकडे निघलो. मी पण इथं आल्यास चालू केला ब्लॉग. तर मला व्ह्यू दाखवतो पहिला. आणि आईने लुंगी घातले, काही दिसत ना, धोका आहे अक्का. हा दिसतो बघा. गाईज आता इथून निघालो गोरक्षगडावरून आणि चाललो मढीला. दर्शन मस्त आला, काही गर्दीत ना कोण ना, मस्त पायथ्याशी म्हणजे एकदम जवळ जाऊन दर्शन झाला. आणि चाललो आता भाई डायरेक्ट मढीला. तिकडे जाऊन रूम घेऊ, मग बघू काय विषय आहे आंघोळ पिंगोलीचा. तर चला जाऊया आता. गाईज आता इथं आलो मढीला. बाहेरच दाखवतो, बाहेरच दाखवतो.
त्यात आता इथं आल्या मंदिराच्या इथं कुठे रूम घेता, आता थोडा झोपताव,
भाई मला आराम पाहिजे, मी कंटिन्युअस ड्रायव्हिंग.
थोडा झोपताव, मग नंतर झोपता किंवा आंघोळ करतो पहिला, मग नाश्ता करू भाई. सो काहीच नाश्ता इष्टा केला आता मगाशी आणि तर मढीमध्येच रूम घेतले. तर इथं आंघोळी करू, थोडा अंग टाकून मग जाऊ. रूम घेतले पाच नंबरची.
हॅलो, बोल आता.
तर भाई
अरे मी आता जस्ट मढीला पोहोचतोय.
आला इथं पोचतोय. तर काही तेव्हा तुम्हाला रूम टूर देतो, पहिले मला रूम बघू द्या, मग तुम्हाला टूर देतो.
I mean पोहोचलो रूम मध्ये, बस एंट्री करतोय रे.
हे सुरू होते खतम हो गए बे,
मॅडम पण
शुरू होते खतम हो गए.
मॅडम
आहे तरी बरीच मोठी आहे.
मॅडम आल्या का?
ओके
अटेंडन्स लाव म्हणा.
तर भाई
माझी
गुड नाईट.
अरे
तर भाई आता आंघोळ बिंघोळ झाले, तर आलो जरा झोपलो थोडासा, आंघोळ बिंघोळ झाले. आणि भाई नाही तर वरचं हे आलं प्लास्टिकच्या बाटल्या बघा, मला वाटलं वरचे असं व्ह्यू झालं मस्त की बरं. तर वरती आले आपण, इथे जमलो खाली. भाई हत्ती बी वरती, तो हत्ती शेता शेता आणि या बाटल्या प्लास्टिकच्या. तर आता चेकआउट करता भाई, आणि वरती जाऊ पाया पाडायला, मग तिकडून चार पाच ठिकाणी, मग तिकडून जेजूरला झाल्या. असंच कधी प्लॅन आहे. चेकआउट करतो तिकडून म्हणलं आपण आपली बॅग घेऊन जायचं मस्त की. चला बाईनी लुंगी बिंगी घातले. यो मना बघून का बघतो समजत ना. बॅग उचलू, बॅग उचलून जाऊ, बॅग उचलून जा भाई. तू चावाच आहे म्हणा, म्हणा चावाच आहे. तो भाई निघलो आता. भाई आता इथं आल्या पायथ्याशी,
कापूर पकड इथं कापूर पेठ.
कुठं पकडू इथं असं आहे. हा इथं पहिला कापूर पेटवायचा, मग वरती जायचा. कापूर नारळ बिरल जे असतात ते ठेवायचं, मग वरती जायचा. लगेच इथून असा वरती जायचा भाई. थोडासा आहे, जास्त नाही वरती. तर चालल्या वरतीच.
सो गाईज, हे मंदिर आहे. आता इथं आमचं आत्मीय दर्शन झालेलं आहे आणि म्हणजे मोठा हे जागा आहे. आणि त्यांनी व्ह्यू दाखवतो तुम्हाला, छोटासा व्ह्यू, छोटासा व्ह्यू. आपण तिकडे कुठं खाली होतो, तो कुठे खाली समोरच येतं, जास्त लांब पण नको. चार साईडला डोंगर आहेत, या साईडला ना तीन साईडला आहेत. आणि बाकी हे मंदिर आहे पूर्ण.
आपला सेल्फी काढ एक सेल्फी.
काढतो बाई, सगळा काढतो शांती. गाईज मंदिर त्या साईडला आणि या साईडला
ओम ब्रह्म चैतन्य कानिफनाथ महाराज की.
कुठं होता आपण? इथं होतो, इथं होतो. तिथे वरती प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, दिसतात का? त्या वरती प्लास्टिकच्या बाटल्या. अरे वरती टेरेस प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, तर अख्खा टेरेस भरले. तर निघतो आता इथून. चला आता कुठे जायचं?
आता जायचं मढीला, बडे बाबा दादागुरु मच्छिंद्रनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला. हे जे ज्यांनी जो मुलगा घेतला ना, ते मुलगा म्हणजे कानिफनाथ महाराज, ज्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला आणि ज्यांनी ज्या बाळाला घेतलेलं आहे ते आहेत दादागुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज. तर दादागुरु म्हणजे नाथ संप्रदायातील सगळ्यात मोठे गुरु आणि सगळ्यात जसं की एक भाऊ कसा असतो मोठा कुटुंबातला, तसे मोठे गुरु म्हणजे दादागुरु मच्छिंद्रनाथ महाराज आणि कानिफनाथ महाराज त्यांच्या नाथ संप्रदायातील गुरु शिष्याचा असं नातं सुद्धा मानलं जातं. आता हा कानिफनाथ गड आहे की त्याच्या पलीकडे आपल्याला माहिंबा आहे, माहिंब्याचं सुद्धा आपण जाऊ दर्शन घेऊ. तर आता बघू, चला माहिंब्याचं दर्शन घेऊ दादा गुरूंचं. चला गाईस, बोला ब्रह्मचैतन्य कानिफनाथ महाराज की.
तर जय. तर काही चाललो आता, कुठं चाललो त्यांनी चांगला मान लक्ष ना. तर चला आता इथे दर्शन झालं मस्त, खूप छान, म्हणजे एकदम जवळ दर्शन झाला. आणि आता निघालो, चाललो माहिंब्याला. तर तिकडे बघू कसं दर्शन तर गर्दी असेल नसेल, तिकडे गेल्यावर समजेल. मस्त की चाललो आता. सव्वा चार झाल्या, सव्वा चार झाल्या. तर चला बघू क- किती कितके लवकर होतो आपला. तर चला गाईस, आता इथं आल्या माहिंब्याला वरतीच. आणि सो काही इथे व्हिडिओ काढी बात नाही म्हणून थोडा मागच्या साईडला आल्या. व्हिडिओ काढून देत नाही तर ते साईडला आहेत ते बोलतात. बाकी ही समाधी आहे. मग आता मागच्या साईडची दाखवतो तुम्हाला.
आता इथं बाहेर आलो मंदिराचे आणि हा मंदिर आहे आणि नवीन मंदिर इथं होतं वाटतं. आणि इथं प्रसाद घेतात. भैया आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करून दिले कारण की ना काढून दिली, म्हणून मी बॅक साईडला येऊन तुम्हाला दाखवलं. ते समाधी आहे ना ती दाखवलं तुम्हाला. बाकी दुसरा आतमध्ये समाधी मूर्ती होती नाही आहे, तर तेवढंच तुम्हाला दाखवलं मी. आता इथून पुढं बघू काय विषय येतो. वाज
बघू
मी फोटो फ्रेम ले रे,
एक नंबर. मला काचीत पण बरोबर बस.
फोटो फ्रेम घेतो काही तिकडेच देऊ ना.
दादा ही घेतोय का? हा तिकडे तिकडे.
शॉपिंग शॉपिंग आणि गाईच मंदिर आहे ना त्या साईडला तो टोक दिसतो, टोक तिथं मंदिर आहे आणि असा मार्केट टाईप आहे. हे खालती प्रात जा गाड्या बिड्या लावला, त्याचे सामान घेताना रास काय बी.
गाडी घेऊ का वाजवायला?
तुला नाही ना जा मग प्रॉपर वाजता.
काय दवणा टाकलास तू?
थांब ना भाई, दोन मिनिटं अजून थांब ना, थांब ना. वाजव ना ना वाजव. वा वा, येतं रे काहीतरी येतं सर्वच तुला काहीतरी येतं.
काय ते येतं म्हणजे काय? अजून काय वाजून दाखव बोल तुला.
डमरू नेला. अरे डमरू खरोखर नेला त्या पोरींनी,
माझी रुद्राक्ष माळ वगैरे
मोठा डमरू नेला.
परत
वाजव.
घेऊ घरी घेऊ. आहे मोठा आपल्याकडे.
आता मी या मंदिराच्या बाहेर आहे आणि मी खाली काहीतरी बघला भाई, इथं माटवलं का भारी भाई, इथं भांडणं चालू आहेत, मारामाऱ्या भाई, जायचं बघायला मारामारी चालू आहेत इथं. अरे भाई इथं मारामारी चालू आहेत खालती.
हा कुठं?
अरे वा, अरे वा बोलत ते गाडीच्या झाडाच्या मागे गेली बघ, काली गाडी नीली गाडी, मारामारी चालू आहेत, दिसत बी ना भाई. ते त्यांची माणसं आली, माणसं आली.
कसली वार झाली एकाला आपटला डायरेक्ट.
हो का, डोकं बिकं फुटलं, रक्त पोहोचल जाताना दिसेना आपल्याला.
मग <laughs> काही चाललो आता इथे माहिंबावरती, पुढे बघू कुठं थांबतात ते. सो गाईज आता इथं जेवायला थांबल्यावर आणि रूम भारी आहे भाई, का माहिती आहे का, यान गरम होतं मस्त की बाहेर थंड वातावरण आहे खूप, पंखा मी लावलेला त्यान आवरी बेकार थंडी होती, एसी फेरवल अशी आवाज होती. आणि ते जेवायला थांबल्यावर आवाज कमी कर ना. <laughs> तर आता इथे थांबलो आणि इथून डायरेक्ट जाणार जेजूरला. आज आज जेजूरला वास्ती करणार भाई. काय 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 करता?
नमस्कार.
नमस्कार, तुमच्या हॉटेलचं नाव
मुक्ताई हॉटेल,
कुठे आहे? लोकेशन सांगा.
लोकेशन सांगा ना, कुठल्या रोडला?
कवडगाव.
कुठे?
कवडगाव.
कवडगाव.
कवडे कुठं आला?
कुठला आपला कुठला एक्सप्रेस वे हा कुठला?
हे पातळी रोड.
पाथर्डी रोड. आणि हा रोड कुठे जातो सरळवाला?
हे सरळ नगरला, हे पातळी इकडे.
नगरला. अच्छा.
सो काय आता ते जेवायला थांबलो,
व्हेज बघ, व्हेज बघ, व्हेज बघ.
व्हेजच आहे का? तर आम्हाला आहे ना आपल्या महाराष्ट्रीयन
जेवतो आता.
शेवभाजी आहे ना?
पद्धतीचा व्हेज पाहिजे.
तर भाई
झुणका भाकरी,
भाकरी भेटेल.
व्हेज खाणार इथं आज.
वांग्याचा भरीत,
भरीत भरीत नाही भेटणार.
झुणका भाकरी आहे,
शेवभाजी आहे ना?
भाक- शेवभाजी आहे.
झुणका भाकरी आहे, पिठलं भाकरी होती ना, हा, एक पिठलं भाकरी द्या, एक शेव भाजी द्या, कुर्मा भाजी, व्हेज कुर्मा.
झुणका भाकर भेटेल ना? हा, पिठले भाकर भेटेल. हा,
नको शेवभाजी दोन सांग, कुर्मा
थांबा, ए, मी एक एक भाजी मला सांगू द्या, तुम्ही नका सांगू. थांबा गाईज.
जा.
भाई आता इथं मसाला पापड खाला आम्ही आणि आम्हाला ह्या दादांनी
एक व्हिडिओ.
हा
सॅलेड दिले.
सॅलेड
दादा कोणाला देत नाही बोलत.
आपण कोणाला देत नाही, तुम्हाला खास आपल्या प्रेमाने दिलं.
चालतं मग, तुम्ही आता जेवतो आता. धन्यवाद दादा, धन्यवाद.
तर दादांनी
ते पाणी बॉटल
काय झोपलो मी, झोप काढून येतो, फुल नॉनस्टॉप ड्रायव्हिंग झाली.
मस्त एक सॅलेड दिले. भाई सॅलेड बघा, सॅलेड बघा, सॅलेड बघा. वा, जेवायला पण ऑर्डर केलं इथं.
हम्म
तर जेवायला आल्यावर दाखवतो तुम्हाला.
हम्म
धन्यवाद दादा, ब्लॉग बघा उद्या तुम्हाला सबस्क्राईब करून देतो. सो गाईज आता जेवायला आले. ही मिक्स भाजी आहे, ही शेवभाजी ट्रे टेस्ट करायला घेतले
तुम्हाला टाका थोडी.
हम्म.
आणि तो पिठला आहे, तो नको भाई. आणि या भाकरी आहेत गाईज.
ठेचा ठेचा कुठं लालवाला आहे का?
हा, शेवभाजी
गॅस मतलब बन बनवावं लागतं. प्लेट प्लेट भेटते तुम्हाला शेंगदाण्याचा.
यो घे का?
लालवाला आहे का?
लाल मध्ये पाहिजे का?
यो काय तूप आहे का?
लालवाला ठेचा आहे.
तेल आहे.
ते त्या समय चटणी भेटेल ते शेंगदाण्याची.
चटणी कुठली आहे? तिकडे
यो काय
तिकडे तेल आहे, ते आपण पिठल्यावर टाकण्यासाठी आणले.
असं आहे का?
थोडं टाका, थोडं टाका.
बस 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 बस.
ने सो गाईज जेवतो आता, पहिले जाम भूक लागले.
एन्जॉय. शेवभाजी नाही तुझी.
अरे नाही नाही तसं काय नाही, मी पण आधी असंच वापरायचो.
नाही, तुम्हीच करा.
Fan follower bye, fan follower.
युट्यूबर भाई यश.
तर भाई बरं वाटला, सेल्फी घेतली कोणतरी, बरं वाटला, जाम जाम बरं वाटला. आणि भाई मस्त वाटले. इथं नॉन ए सी रूम आहेत, इथं ए सी रूम आहेत, बाकी तिकडं दा दारू रूम आहे. आम्ही भाई थंडी एवढी वाजता ना इकडं, आम्ही नॉन ए सीमध्ये बसलो. आम्हाला पहिले ए सीमध्ये गेलतो, पण ए सी रूम खूप मोठा आहे म्हणून मी किचन चला यांचा हॉटेल रूम टूर देऊ, चला हॉटेल टूर.
ओके, किचन वगैरे बघायचं. हा, इकडनं.
थंडी खूप आहे इकडं.
हो, थंडी येते जास्त आहे ना.
आज आजच आहे का? म्हणजे
हे आमचा कुत्रा आहे हा, लय बेकार आहे.
कुत्रा माझा पण आहे कुत्रा.
हा, तिकडे लांबून ये, इकडून.
भाई चावू नको.
आता काय होतं विषय माहिती का? हा, मग ते तो माझ्यासारखंच झालंय.
मी इथं इथं किती माणसं कामाला आहेत?
इथे आमचे चार जण वेटर आहे.
हा
हे ओनर आहे, म्हणजे स्वयंपाक बनवतात. युट्यूबचं आहे काय ओनर आहे आमचे, म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवता.
अच्छा हा
तिथे मामा आहे, इकडे पुढे हॉटेल आहे, टेबल वगैरे बसता इथे.
अच्छा. आणि इकडे आहे भट्टी आहे. हा बरं वाटतं.
हे आमचे छोटे उस्ताद,
हा
हे रोटी मसाला रोटी बना बनताय.
अच्छा असं आहे का?
हा, हे भाकरी आपली.
अच्छा तर काहीच म्हणजे मोठाच आहे, मला याची भीती वाटतं.
हा, नाही नाही, हा हे, मॅडम, मालचल मालचल.
तर काही आता बघितलं याचा, म्हणजे इथे नॉन ए सी, तिकडे ए सी, आतमध्ये अजून बसायला जागा आहे.
इकडे फॅमिली हॉल आहे.
हा तिकडे ना ए सी ए सी रूममध्ये.
हा, तिकडनं.
तर भाई थंडी खूप आहे इकडं. तर चला आता निघतो ते बोलला. आणि भाई खरं म्हणतो जाम बरं वाटला, सेल्फी घेतली माझी. तुम्ही पण झाकावा बघ भाई, खूप तुम्ही कोण भेटाल ना सेल्फी काढायची असेल समोर पण या सेल्फी काढायला. आणि यांच्या हॉटेलचं नाव काय माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो थांबा. तुम्ही याल इकडे तर इकडे या, म्हणजे जेवणा टेस्ट बिस्ट मस्त होती. बाकीच्या पिठला मिन्ना घालून शेवभाजी मिन्ना, कारण की आपण असल्या भाज्या खायत ना. हॉटेल बघा भाई, समोर हायवेलाच आहे भाई. आता इथं हे कपडे चेंज करतो, कारण की शर्ट पॅन्ट घातले मी ना कपडे चेंज करत. काय बोलतो भाई?
हॅलो.
हॅलो, उद्या येशील बघ आता. तर भाई यो ओनरचा बरं यांचे. तर भाई विषय असा आहे, हे कपडे चेंज करतात <laughs> आणि अं, <laughs> ते का ते कपडे चेंज करता कारण की ते शर्ट बीट घातलेलं चलतान रात्र आहे म्हणून शॉर्ट्स बी मी नाही चेंज करत, कारण की भाई रास थंडी आहे. मी माझं जॅकेट काढतो, चादर काढतो, पुढे जाऊन बसतो. मस्त वाटलं. चला भाई जाता आता सेल्फी करायला तुम्ही बघला म्हणा का.
चेंज गाईज, चेंज झाला तर ड्रायव्हिंग करायला एकदम मजा येईल.
मयुरेश कसला दिसले असा असा. गाईज माझी बॅग इथे टा टावेल वाला ठेवला.
ए बंद कर झाल्या.
थांब जरा यांच्यात माझा
म्हणजे पॅन्ट घाले.
ए वैद्या, जॅकेट भेटला का?
माझा जॅकेट काढतो आणि चादर काढतो पहिला. तर गाईज आता मी जॅकेट बी घातले, वरती माझी चादर बी घेतले. भाई जाम बेकार थंडी वाजते इथं. दुकान निघालून दुकान आता गाईज.
एवढा फुटला एवढं तिथून पण पड.
सो गाईज आता इथं आलो. कुठं आलो कुठं आलो?
येलकोट येलकोट, जय मल्हार.
जय मल्हार. गाईज आलो जेजुरीला. किती वाजले माझ्या आता? साडे दहा. आम्हाला अकराचा अकराचा म्हणजे माझ्या मॅपमध्ये दाखवलेला, पण आलो साडे दहाला. रस्ता भाई एवढा बाहेर रस्ता होता ना, रास बाहेर रस्ता, रस्त्यावर गाड्या बिड्या बिलकुल ना, रास बाहेर रस्ता नाही. एक ड्रायव्हर पोचले ड्रायव्हर. गाईज आता रूम घेतो इथं आणि मस्त की झोपतो उद्या दोन वाजेपर्यंत.
थकलोय आता जाम.
मग लगे वरती दर्शनाला जाऊ, काही घाई ना, लगे बघू उद्याचा प्लॅन उद्याच. आता जर रूम घेऊ मग डायरेक्ट झोपू, दुसरा काही प्लॅन ना. पोचलोय तो रूम घेतोय, पुढचा प्लॅन पुढे सांगतोय. चला. सो गाईज आता आलोय जेजुरीला.
सर्व दुपारी
जेजुरीला आलो, पंधरा मिनटं आली, रूम बघितली. तुम्हाला सांग आल्याला दाखवला, विसरलो विसरलो विसरलो. तर जेजुरीमध्ये आलो, रूम पण घेतली, गाडी लावली पार्किंगला. तर कुठं आलो माहिती का आपल्या, थांबा एक मिनटं बॅग करते. आपण आलतो का आपलं देव घेऊन, त्यावर रूम बघितलं का स्टार्टिंगला देव घेऊन होता, तिथं आल्यावर एकदम स्टार्टिंगला रूम बघितलं. त्या समोरची स्टार्टिंगला आपण इथं रूम बघितले, देव घेऊन होता आपले पावशांचं. आणि आता त्या समोरच रूम बघले. आणि मी खांद्यावर चादर काय माहिती, कारण की मी गाडीने चादर घेतलेली, थंडी वाजत बाई खूप. हे रूम घेतले, यो वरचाच पहिलंच वरचा चेकिंग करतो, कपडे चेंज करतो आणि झोपता वरती जाऊन. झोपणार तर ना थोडा, पण बघू वरती जाऊनच काय होतात, चेकिंग करता होता. गाईज आता इथं रूममध्ये आल्यावरती सामान विमान सगळं आणले आणि झोपता आता. झोपता म्हणजे तोंड बिन धावता आता, तर तोंड बिन धावताव, मग नंतर पुढचे प्रोसेस बघता, कपडे चेंज करतो, कारण की शर्ट आहे तुम्हाला सांग मी शर्टवर झोपत ना, टी शर्टलेच झोपतो आणि शर्टलेच झोपतो. बघता टी शर्ट घालता आता आणि शॉर्ट्स घालतो. आणि हे बघा सगळं बघा.
मला मला अंग आहे का ना झोपायला, जाम थकलोय
हा ओ हे ग गाई सर्वेशले आमचे झोप झोप.
अरे. आली खूप झोप आली, खूप झोप आली बाबा.
ही सगळी झोपले आता, झोप झोपतील म्हणजे आता. आमचा प्लॅन काहीतरी म्हणजे आमचा प्लॅन झोपाचा होता आणि आवरे बेकार भूक लागली ना, तर आता आम्ही निघलो काहीतरी खायला.
दादा खाऊन येतो ना, गाडी काढतो माझी, खाऊन आलो.
तर काहीच चाललो काहीतरी खायला. आज बेकार भूक लागले. जेवल्या किती वाजता ना आम्ही? साडेआठ वाजता. आता अकरा वाजले ना काहीतरी. जाम भूक लागली आता झोप झोपायचं आता काहीतरी खाऊन झोपू. मग असं उद्या सकाळची असा उठलो डायरेक्ट वरती किंवा नाश्ता करू आणि डायरेक्ट वरती.
हा
उद्या टाईम जाईल कारण की उद्या टा काहीतरी आहे सर्वेशनी ते ते गेलं मागं. तो उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला. तर आता जातो काहीतरी खायला, तुम्हाला दाखवतो काय खाता त्या. गाईज आमच्या गाडीत दोघं जण असे आहेत, म्हणजे समोर बसताना, आणि दोघं जण असे आहेत असे दोन बोटं दाखवून अशी अशी, आणि थांब ना, दोन दोन लोक दाखवून, दोन लोक अशी बसतात आणि दोन लोक बघा बेड मध्ये डायरेक्ट बेड.
ए आमचा बेड आता
भाई दोघं आहेत नाही, दोघं यो आणि यो.
ये
भाई थांब, डायरेक्ट ताणून झोपतात, ताणून माग इकडे बघा, डायरेक्ट डायरेक्ट ताणून झोपतात.
हे बघा घुसले.
आम्ही दोघं असं एक असा शांत मुलांसारखे शांत सुभ
एकदम चांदण्यात. भाई मी शपथ सांगतो, मला काहीच मजा नाही करता ड्रायव्हिंग करताना, काहीच नाही. तरी आम्ही
जाऊ दे मग कॅन्सल कर फिरो घरी. काय नाही कॅन्सल. काय चाललो घरी. घरी जायचं, घरी जायचं,
गाईज हा घरी नको, घरी भूक लागली, जाम हॉटेलात जाऊन जाऊ.
जाऊ दे बाई, काय ते खाता हो घरी जातो सकाळ व्हायची नव्हे तर कपडे बी आपले बाई काहीतरी खाऊन येतो आता.
घर जाम लांब होईल जेवायला. हो कपडे कपडे म्हणजे मेन गोष्ट म्हणजे पैसे इथे आहेत.
पैसे हा ते पण. तर चल काहीतरी खाता होता बाई. सगळा बंद झाली तर काहीच ना. जेवायची इच्छा ना आमची, जेवायला आहे म्हणजे दोन तीन ठिकाणी जे हॉटेलच आहेत, जेवायची इच्छा ना. आणि मग आता चिप्स घेतले मस्त आहे की मी खाता. असे मोठे मोठे पाकिट आहेत ना, आवडी मोठे चाळीस चाळीस होते. आता जाता घरी झोपता. आणि गाईज ब्लॉग एंड केलता म्हणे, हा ब्लॉग म्हणजे एंड केला, पुढे कंटिन्यू करता.
ये
तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग?
गाईज
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोलतो?
उद्याचा दिवस एकदम भारी असणार आहे, सगळ्यांना एन्जॉयमेंट येणार आहे. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत एन्जॉय करा. Let's good night guys, आणि उद्या बघा.
Let's let's good night, bye bye.
शुभरात्री.